अनिल देसाई असतात नाही नाही आपल्या मागेच गाडी गर्दी झालं ठीक आहे चल सुरू करा वेडिंग फिरता घरी गेले तुम्हें बोला सुरु करा मे बड़ा ऐसा ऐसा देते प्रतिक्रिया अभी है कि आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेले आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे ए, का आता काय बैठकी जे आहे निर्णय कसा सांगू सांगतो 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 सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपार नंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावीचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहचे त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकूमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू सु। एक असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखी काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक पटतील आणि हे पुन्हा एकदा सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडू सुद्धा अं भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्याव आहे ते उंबरठ्यावनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांचे जुलूम जवळदसलेला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे येते पुरा करतो पुरा देतो नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेल्या आहे सगळ्या देशभक्तांनी ते ठरवलेलं आहे एक मिनिट आम्ही आभी आम्ही थोडे जरा करेंगे। बिल्कुल करेंगे और जैसे मैंने अभी अभी कहा कि कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो ताना उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे है कि कल वो हो जाएगा आगरे जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबूजी जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने आ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे साथ आएंगे आता मी इतने बस ममता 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 बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी आम सोबत है ममता बैनर्जी पोबत है मैं तुम्हारा संगत ममता बैनर्जी ना सुधा खूब छेड़ है या छळवणुकापासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर अं कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामाने सुडाचं राजकारण होता कामाने सुडाच्या राजकारणाला जे राजणा ने सगड़े देश वक्त इंडिया होगी तो मैंने जो बात कही उसमें और अलग भूमिका बताने की क्या हो सकता बातचीत जरूर करूंगा मेरे और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे एम महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी दो चार सीट्स वैसे तो मुझे जितने हमने लड़ी थी फोर्टी एट तो फोर्टी एट के फोर्टी एट हमें जीतना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे आशंका आ सकती है अमोल कितीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली मग मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू नाही मला तर अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान काहीतरी असू शकेल गडबड बघायला लागेल एक एक प्रधानमंत्री जी जहाँ जहाँ गए महाराष्ट्र में जहाँ जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में <laughs> उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे आ, सांगली सांगलेच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतंय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला फक्त आहे आणि त्यानुसार आमची पुढची पाऊले ठरतील महाविका सरने स्वागत केलंय विशाल पाटील ने बघू ना आता काय होतं त्याच्यावरती तो पिछले 6-7 वर्षों में जब से आपकी पार्टी तोड़ी गई है नाम किया गया पार्टियों चुनाव का जो है बीजेपीज के कहा मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूँ और मैं तो कहता हूँ कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छिना गया यहाँ तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पाँच किलो गालियाँ खाता हूँ जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का अवतार रहू मैं तो हूँ कॉमन मैन हूँ बारा साहब का और माँ का बेटा हूँ और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूँ और उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी देखे, देखे, और क्या बाकी रखा था देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितनी सिटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी फोर्टी वन फोर्टी टू अब कितनी हो गई तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान वो खुद तो आपली मातृभूमी मान्य केल्या तयार नाही कहते काही की परमात्मा नेजाय मतलब नकली संतान आहे कौन नायडू असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेडायला आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार तोच अनुभव पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचंय का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडेलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू हा प्रश्न आहे मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव त्यांचं भलं करू पण ते स्वतः देव म्हटलं तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही चला आणखी एकीकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोललो त्यांनी बोल ज्या एनडीए गठबंधन मध्ये असताना तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नाही कसं बघताय तुम्ही अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं बघणार